हे अनेक देशाचे दौरे करतात. कुठंतरी भारताचे आणि त्या संबंधित देशाचे संबंध चांगले व्हावे, समस्येच्या काळामध्ये परिस्थिती बिकट असली त्यावेळेस कुठेतरी त्या देशाचा आपल्याला सहयोग असावा, हेल्प मिळावी, यासाठी Narendra Modi अनेक देशाच्या दौऱ्यावर असतात. ज्या काही संघटना असतात, काही देशाच्या आर्थिक स्तरावर बनलेल्या संघटना, राजकीय पर्यावरणाच्या स्तरावर बनलेल्या ज्या काही संघटना असतात, त्या संघटनेच्या जेव्हा जेव्हा बैठका होतात तेव्हा तेव्हा त्या बैठकीसाठी आपल्या देशाचे पंतप्रधान हे जात असतात. आता देशाच्या पंतप्रधानाचा जो विषय असतो म्हणजे एक म्हणजे त्यांच्या सुरक्षेचा विषय असतो. कुठल्याही बैठकीमध्ये, कुठल्याही देशामध्ये जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान जातात तेव्हा त्यांच्या सुरक्षेसाठी एस पी जी कमांडो असतात. सोबतच ते ज्या देशामध्ये जातात त्या देशातील काही गुप्तचर संघटना, काही सुरक्षेच्या कारणास्तव ठेवलेल्या तयार केलेल्या संघटना हे त्या राष्ट्राध्यक्षाच्या, त्या पंतप्रधानाच्या सुरक्षेसाठी येत असतात. परंतु आता मागील महिन्यामध्ये एस सी ओ नावाचं एक संघटन आहे. एस सी ओ म्हणजे त्याचं नाव आहे शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन. म्हणजे हे संघटन एक राजकीय आणि आर्थिक व्यवहार या संपूर्ण जे देश त्याचे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये व्हावा यासाठी हे पंचवीस देशांचं मिळून एक संघटन तयार केलेलं आहे, त्याला एस सी ओ म्हटलं जातं. आणि यावेळेस ऑगस्ट दोन हजार एकतीस यावेळेस ऑगस्ट एकतीस ते सप्टेंबर एक दोन हजार पंचवीस यावेळेस ते तियाजिन नावाच्या प्रदेशामध्ये चायनाच्या हे समिट ऑर्गनाईज केलं होतं. या देशामध्ये हे जे समिट आहे याच्यामध्ये पंचवीस देश एकूण त्याचे सदस्य आहेत. China, Bharat, Belarus, Iran, Kyrgyzstan, Kazakhstan, Pakistan, Russia, Tajikistan, Uzbekistan, Mongolia, Turkmenistan, Armenia, Azerbaijan, Cambodia, Egypt, Myanmar, Maldives, Nepal, Turkey, Indonesia, Laos, Malaysia आणि व्हिएतनाम असे हे सर्व देश या एस सी ओ समिटचे सदस्य देश आहेत. आता याचा नेमका काय उपयोग होता? तर जे काही राजकीय संबंध आहेत, आर्थिक विकासाचे संबंध आहेत, ते या एका प्लॅटफॉर्मवर येऊन त्या त्या देशाने त्या त्या देशाची भूमिका, त्या त्या देशाने त्या त्या देशाच्या विकासन विकासाची भूमिका ही या प्लॅटफॉर्मवर येऊन मांडावी, जेणेकरून त्या देशांचे इतर देशाचे जे काही सदस्य देश आहेत त्याच्याशी आपले संबंध अजून मजबूत होतील या आशेवर हे संघटन तयार केलेलं होतं. परंतु या एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी चायनामध्ये ते दोन देशाच्या बैठकीवर होते. पहिल्यांदा ते गेले जपानला आणि जपानवरून चायनाला गेले. आता एका प्रवासामध्येच दोन देशाच्या बैठका त्यांनी केल्या, दोन देशाचा प्रवास त्यांनी केला. आता काय झालं की काही गुप्तचर ज्या संघटना होत्या, जसा नरेंद्र मोदी यांनी जेव्हा एस सी ओ समिटमधून ते परत आले तेव्हा एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की आता आताच मी या देशाची बैठक करून आलो आहे. तेव्हा त्या सभागृहामध्ये उपस्थित असलेले जे काही दर्शक होते किंवा व्यवस्थित उभे असलेले, ऐकत असलेले सदस्य होते त्या कार्यक्रमाचे, त्यांनी मोठ्याने टाळ्या वाजवल्या. या विषयावरच नरेंद्र मोदी यांनी एक विधान केलं की मैं गया था इसलिए आप तालियां बजा रहे हैं या मैं वापस आया हूँ इसलिए तालियां बजा रहे हैं. म्हणजे या त्यांच्या विधानाचा त्यावेळेस कोणी एवढा गहन अर्थ काढलेला नव्हता, कारण त्यांच्यासोबत जे चायनामध्ये घडलेलं होतं तेही तेवढंच गंभीर होतं. म्हणजे नेमकं काय झालं तर जी काही माहिती आपण आता बघतोय किंवा मग न्यूजपेपरमधून आपण वाचली आहे की नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान यांच्या हत्येचा जो कट आहे तो चायनामध्ये तयार झाला होता. आता हा हत्येचा कट चायनाने तयार केला होता की अमेरिकेच्या सी आय एनं तयार केलेला होता हे अद्याप कुठल्याही पब्लिक प्लॅटफॉर्मवर आलेलं नाही आहे. परंतु याच सी आय एचा जो सिक्रेट एजंट असतो तो म्हणजे बांगलादेशातील ढाका जे शहर आहे त्या ढाका शहरमध्ये त्याचा एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये सी आय एजंटचा मृतदेह तिथे सापडलेला आहे.
आता याचा तार असा जोडण्याचा प्रयत्न चालू आहे की बांगलादेशामध्ये मध्यंतरीच ऑगस्ट महिन्यामध्ये, जुलै ऑगस्टमध्ये बांगलादेशाच्या काही कंपन्यांवर मोठ्या प्रकारचा स्फोट झालेला आहे, विमानतळावर मोठे स्फोट झालेले आहेत आणि त्याच कारणामुळे कुठंतरी ही जी संशयाची सुई आहे की याच्या सर्व मागे कुठंतरी सी आय ए आहे काय, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण जेव्हा भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू होतं त्या काळामध्ये अमेरिकेचे जे राष्ट्रपती आहेत डोनाल्ड ट्रम्प हे वारंवार दावा करतात की मी भारत आणि पाकिस्तानचं युद्ध थांबवलेलं आहे. वास्तविकता ही जी चर्चा झाली युद्ध थांबवण्याची ही भारताच्या डी जी एम ओ आणि पाकिस्तानच्या डी जी एम ओ यांच्या वैयक्तिक चर्चेतून झाली. हां, त्याची सुरुवात पाकिस्तानच्या डी जी एम ओकडून झालेली होती की पाकिस्तानच्या डी जी एम ओने भारताच्या डी जी एम ओशी कॉन्टॅक्ट केला की हा जो युद्धाचा संघर्ष आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे, म्हणून त्यानंतर ही चर्चा झाली. त्यानंतर देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी हा निर्णय घेतला की आपण हे युद्ध थांबवावं. त्याचा असंतोष, त्या गोष्टीचा असंतोष भारतातील जनतेमध्ये आहेच, कारण पाकिस्तानला जेवढं अजून आपल्याला सरळ करता येत होतं त्या युद्धाम या युद्धामध्ये सरळ करता आलं असतं. असो, त्यानंतर काय झालं, त्याचा घटनाक्रम हळूहळू बदलायला लागला, कारण जागतिक स्तरावर भारताची जी उंची आहे सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. ज्या प्रकारे आर्थिक विकास भारतामध्ये होतोय, आता हे पूर्वीही आपल्या विदेशी शक्तींना हे मान्य नव्हतं की भारताचा कुठंतरी मोठ्या प्रमाणात विकास व्हावा, कारण याच्या अगोदरच्या वेळेसही जसं आपण भारत स्वतंत्र झाला त्यानंतर प आपले जय जवान जय किसानचे जे घोष करता होते देशाचे पंतप्रधान, यांची ताशकंदमध्ये ज्या प्रकारे लालबहादूर शास्त्रींची हत्या झाली होती, हेही तेवढंच गुप्तपणे त्यावेळेस केलं होतं, कारण तो तेव्हा त्यावेळेस देशाला कुठंतरी एक खंबीर नेतृत्व, भारताला कणखर नेतृत्व मिळालेलं होतं आणि ते विदेशी शक्तींना मान्य नव्हतं.
सोबतच डॉक्टर होमी जहांगीर बाबा हे अणुशास्त्रज्ञ होते भारताचे, त्यांनाही सिक्रेटली कुठंतरी या देशाच्या विकासामध्ये कुठेतरी अडथळा यावा, भारताची जी विकासाची जी गती आहे ही कमी व्हावी म्हणून अनेक देशांनी मिळून प्रयत्न केले आणि होमी डॉक्टर होमी जहांगीर बाबा यांचाही मृतदेह त्यावेळेस संशयास्पद पद्धतीने आढळलेला आहे. तसाच प्रयत्न काही विदेशी शक्ती आपल्या सध्याच्या विद्यमान पंतप्रधान Narendra Modi यांच्या विरुद्ध रचताना भारतीय सुरक्षा ज्या काही संघटना आहेत त्यांना आढळली आणि त्यांनी जो याचा एजंट होता सी I एचा, जो ही सर्व पद्धती हाताळणार होता, देशाच्या पंतप्रधानाला कुठंतरी नुकसान देणारा होता, तर त्यांचा हा जो कट आहे हा कट उधळून लावण्याचा भारतीय गुप्तचर संघटनेनं यशस्वी प्रयत्न केला. मध्यंतरी अशी एक बातमी आली होती की आपल्या देशाचे पंतप्रधान आणि रशियाचे पंतप्रधान व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये तीन तास एका कारमध्ये बैठक झालेली. आता एवढा मोठा हा एस सी ओचा समिट, पंचवीस देशांचं तिथं प्रतिनिधित्व करणारे सर्व देशाचे राष्ट्राध्यक्ष, राष्ट्रपती, राष्ट्रप्रमुख, आता एवढा मोठा प्लॅटफॉर्म सोडून ते कारमध्ये का चर्चा करावेत, म्हणजे त्यांची काय आवश्यकता होती याची की ते कारमध्ये जाऊन चर्चा करावी त्यांनी, परंतु असं नव्हतं. याची पूर्वकल्पना म्हणतात रशियाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत व्लादिमीर पुतीन यांना आली होती. त्यानंतरच त्यांनी Narendra Modi ज्या हॉटेलमध्ये थांबलेले होते त्या हॉटेलमध्ये जाऊन, त्या हॉटेलच्या बाहेर जाऊन व्लादिमीर पुतीन राष्ट्राध्यक्ष यांनी Narendra Modi यांना आपल्या गाडीमध्ये बोलावून घेतलं आणि त्यांना त्या स्थळावर जे ज्या ज्यावेळेस त्यांची बैठक होती एस सी ओमध्ये विवि विभिन्न देशाच्या प्रतिनिधी मंडळांसोबत, तर त्या बैठकीला न जाता त्यांनी अर्धा दोन ते तीन तास साधारणतः त्यांना आपल्या गाडीमध्येच बसवलं. आता रशिया म्हटला तर त्याचीही खुफिया एजन्सी, गुप्तचर संघटना मोठ्या प्रमाणात प्रभावशाली आहे, भारताचीही आहे. कदाचित रशियाचे जे राष्ट्रपती आहेत त्यांना याची कल्पना आलेली असावी की आपल्या मित्राला, म्हणजे ते मित्र मानतात आपल्या देशाच्या पंतप्रधानांना, यांना जीवितात यांचा धोका आहे म्हणून कदाचित त्यांनी त्यांना त्या स्थळावर जाण्यासाठी रोखलेलं असावं. आता या सर्व घटनाक्रमामागे काय खरंच अमेरिकेची गुप्तचर संघटना आहे काय? कारण ज्या प्रकारे भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू होतं त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठ्या प्रमाणात सांगितलं की मी हे युद्ध थांबवलेलं आहे. मग पाकिस्तानचे जे सेनाप्रमुख होते आसिफ मुनीर यांनी अमेरिकेचे दोनदा दौरे केले. या दौऱ्यामध्ये त्यांनी एकदा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत लंच केलं, डिनर केलं. कदाचित त्याच दिवशी हा जो हत्येचा कट आहे हा रचला गेला काय, हाही प्रश्न आपल्या मनामध्ये तयार होतो. परंतु दैव बलवत्तर म्हणून आणि ज्या प्रकारे Narendra Modi हिंदुत्वाचा पुरस्कार करतात, विकासाच्या मार्गाने आपल्या देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र व्हावं या निश्चयावर ते काम करून राहिले. कदाचित ह्या भारतातील सज्जन शक्तीचाच त्यांना आशीर्वाद असेल की या सर्व संकटातून ते सुखरूप आले. आणि हो, त्यांनी याच्या अगोदरही जेव्हा पंजाबमध्ये विधानसभेचे इलेक्शन्स होते तेव्हाही त्यांना एका ब्रिजवर थांबवण्यात आलं होतं. तुम्हाला कदाचित हे माहिती असेल की पी एमची जी सिक्युरिटी आहे मोठ्या प्रमाणात ब्रीच झाली आहे. म्हणजे ज्या पुलावर त्यांना थांबवण्यात आलं होतं त्या पुलाच्या दोन किलोमीटरवर पूर्ण पूर्ण रस्ते जाम केलेले होते. पुलाच्या बॅक साईडला दोन तीन किलोमीटरवर पूर्ण रस्ते जाम केलेले होते. आणि असे अशा परिस्थितीत त्या राज्याचे त्यावेळेसचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते चुन्नी, सी एम चन्नू, तर त्यांनी यावेळेस त्यांना देशाचे पंतप्रधान म्हणून कुठलंही सहकार्य केलेलं नव्हतं. तर हा जो आपल्या देशाच्या पंतप्रधानाचा एवढा विरोध करून, हा वैयक्तिक स्तरावर आपण एक राजनैतिक पक्ष म्हणून विरोध करू शकतो, परंतु तुम्ही त्याला एवढं समा समजाल की कदाचित तो तो त्याच्या कार्यकाळामध्येच नसावा.
राहिली गोष्ट याच्या अगोदरही याच्या अगोदरही कित्येकदा देशाचे पंतप्रधान यांच्यावर अशा जीवघेण्या हल्ल्याची माहिती सामान्य जनतेला तर झालेलीच आहे, कारण सामान्य जनतेला माहीत आहे की देशाचे पंतप्रधान ज्या प्रकारे काम करतायत, मग ते काश्मीरमधलं तीनशे सत्तरचं कलम असो रद्द करणं किंवा मग इतके इतके काही कल्याणकारी किंवा मग देशाच्या हिताचे जे काही निर्णय आहेत, आता दोन हजार सव्वीसपर्यंत, मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ज्या प्रकारे सांगितलं आहे देशाच्या गृहमंत्र्यांनी की आपण आम्ही मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत या देशातला पूर्ण नक्षलवाद हा खतम करून टाकू, या देशाच्या नक्षलवादाला आम्ही पूर्णपणे मुठमाती देऊ, या देशामध्ये कुठल्याही प्रकारचा नक्षलवाद शिल्लक राहता कामा नये. आणि हेच कुठंतरी अर्बन नक्षलवादी जे आता आहेत, डाव्या विचारसरणीचे जे लोक आहेत त्यांना हे पटत नाही आहे. त्यांच्या पोटामध्ये हे दुखतंय की या देशामध्ये असं सुद्धा होऊ शकते की इतका प्राचीन नक्षलवाद, इतका प्राचीन असलेला, इतका भयावह असलेला, इतक्या जवानांचं रक्त सांडवलेला, इतक्या निरपराध लोकांना मारणारा हा नक्षलवाद हाही संपू शकतो, हे विरोधी पक्षातल्या लोकांना कुठंतरी पसनी पडून नाही राहिलं. आणि अनेकदा आपण बघतो की देशातले जे विरोधी पक्ष नेते आहेत ह्या देशाची प्रशंसा करण्याचा तर ते त्यांनी कधी प्रयत्न केलेला नाही आहे, परंतु विदेशामध्ये दुसऱ्या देशाच्या धर्तीवर जाऊन ते भारताचा पाहिजे तेवढा अनादर, पाहिजे तेवढा लोकांमध्ये भ्रम पसरवण्याचं विदेशाच्या धर्तीवर ते काम करत आहेत. या सर्वातून आपल्याला एक गोष्ट समजते की भारतामध्ये भारताचं जर नेतृत्व करायचं असेल, विकासाच्या दृष्टीनं जर न्यायचं असेल भारताला, तर खरंच Narendra Modi सारख्या नेतृत्वाची सध्या आवश्यकता आहे. आणि Narendra Modi असतील, भारतीय जनता पक्षाचे इतर नेते असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, यांना डेथ थ्रेट मोठ्या प्रमाणात येतात, यांना धमकावलं जातं, यांना सांगितलं जातं की तुम्ही असं करू नका, परंतु ज्या प्रकारे ते आपल्या विकासाच्या आणि देशाला समोर नेण्याच्या विषयावर ठाम आहेत. त्यामुळे त्यामुळे कदाचित त्यांना ही जी किंमत आहे ही किंमत चुकवावी लागते. हो, विचार ना विचार विचार. आता एक प्रश्न आलेला आहे आपल्याला, त्या प्रश्नाचं पाहू आपण उत्तर काय होते तर. तर असा हा एकंदरीत विषय आहे, असा हा एकंदरीत विषय आहे. त्यामुळे काय झालेलं आहे की सध्याही लोकांना विश्वास बसत नाही आहे की असंही या देशाच्या पंतप्रधानासोबत होऊ शकतं, असंही या देशाच्या पंतप्रधानासोबत होऊ शकतं. परंतु तसं झालेलं आहे, इतिहासामध्ये झालेलं आहे, भूतकाळामध्ये झालेलं आहे आणि या समोरही होणारच आहे. आता थोडी एक ढाकाचा जो विषय आला होता मधात की ढाकामध्ये म्हणजे बांगलादेशाच्या ढाकामध्ये एक व्यक्ती सी आय एचा जो एजंट आहे, माजी नेव्ही अधिकारी, तो मृत सापडला होता. त्या संदर्भात आपण थोडी माहिती घेऊ. हे सर्व आपण जो बघतोय की प्रत्येक हेडलाईनवर हे आलेलं आहे, जो पंतप्रधानाच्या हत्येचा कट अमेरिकेच्या एजंटनं शिजवलेला होता, हा कुठंतरी रशियाच्या मदतीनं उधळला, हे प्रत्येक न्यूजच्या हेडलाईनमध्ये आलं होतं. हे बघा, अशा प्रकारे देशाचे पंतप्रधान आणि व्लादिमीर पुतीन हे शेजारी तीन तास एकाच गाडीमध्ये बसलेले होते.
आता यामध्ये बांगलादेशची राजधानी ढाका येथील एका अमेरिकन राजनैतिक अधिकाऱ्याच्या रहस्यमय मृत्यूवरून हा दावा करण्यात येत असून या यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी खळबळ झालेली आहे. पंतप्रधान मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी चीनमध्ये एकाच कारमधून प्रवास केला होता. या दौऱ्यावरून परतल्यानंतर मोदी यांनी एका कार्यक्रमात मी चीनला गेलो होतो म्हणून टाळ्या वाजवत आहे की चीनवरून परत आलोय म्हणून वाजवत आहे असा सवाल केला होता. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मोदी यांच्या अशा वक्तव्याने सर्वांच्याच मनात संशयाची पाल चुक चुकचुकली होती. यावरून आंतरराष्ट्रीय स्तरावरील तज्ज्ञांनी मोठ्या आंतरराष्ट्रीय षडयंत्राची शक्यता व्यक्त करत एक एक कडी जोडली आहे. म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांनी हे बोलले होते त्यावेळेस सगळ्यांच्या मनामध्ये असं सहज आलं नव्हतं. टेरेन्स आता कोण होता हा व्यक्ती जो बांगलादेशमधील या हॉटेलमध्ये जो सी I J C I एचा एजंट होता हा मृत झाला होता, तर त्याचं नाव होतं टेरेन्स जॅक्सन. हा अमेरिकेचा महत्त्वाचा अधिकारी जो यापूर्वीच्या अमेरिकेच्या परदेशातील सर्व ऑपरेशन्सचा प्रमुख चेहरा होता. म्हणजे तो व्यक्ती ही डाळ शिजवत होता जो अमेरिकेच्या परदेशातील सर्व ऑपरेशनचा प्रमुख चेहरा होता. कोण? टॉरेन्स जॅक्सन. त्याचा एकतीस ऑगस्टला ढाक्यातील एका हॉटेलमध्ये मृत्यू झाला होता. जॅक्सनचा मृत्यू या कटाशी संबंधित असू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. ऑर्गनायझर या वृत्तपत्राने हा खळबळजनक दावा केला आहे. रशियाची गुप्त माहिती या वृत्तानुसार पंतप्रधान मोदींना लक्ष्य करण्याचा सी I एचा कट होता. म्हणजे ज्या देशाच्या पंतप्रधानासाठी अर्थात डोनाल्ड ट्रम्पसाठी welcome Trump ह्या ज्या मोठ्या मोठ्या कार्यक्रमाची Narendra Modi यांनी गुजरातमध्ये मेजवानी केली होती, त्याच देशाच्या पंतप्रधानाच्या गुप्तचर संघटनेनं असं घटिया काम करणे म्हणजे आपण काय म्हणू याला. पण भारताच्या विश्वासू मित्र असलेल्या रशियाने गुप्त माहिती पसरवून भारताला वेळीच सावध केले. म्हणजे ज्या प्रकारे अमेरिका वारंवार मग तो एच बी वन व्हिसा असेल यावर याची जी फी आहे ती डबल टिबल चौबल करणे म्हणजे जवळपास याची जी प्राईस आहे ती मोठ्या प्रमाणात वाढवली. भारतावर पंचावन्न टक्केपर्यंत जर टॅरिफ लागू केलं. आता हे कशासाठी केलं की भारताचा जो जागतिक जागतिक स्तरावर पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात जो काही डंका वाजवत आहे डंका वाजत आहे हा डंका कुठंतरी याला ग्लोबलाइज न होऊ देता त्याला थांबवण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प यांच्या माध्यमातून होत आहे. मध्यंतरीच त्यांनी सांगितलं की तुम्ही रशियापासून कच्चं तेलही विकत नका घेऊ. आता का घेणार नाही कच्चं तेल? कारण अमेरिकेचं जर आपण कच्चं तेल घेतलं रशियाच्या तुलनेमध्ये तर त्यामध्ये आपल्याला पंचवीस टक्के घाटा होऊ शकतो जर आपण अमेरिकेपासून जर कच्चं तेल आयात केलं तर. आणि तेच जर कच्चं तेल आपण आपण आपल्याला जर रशिया देत असेल तर त्याच्यामध्ये आपल्या पंचवीस टक्केचा शुद्ध नफा असतो. आता यानुसार जॅक्सनला, जो जॅक्सन आहे, जो गुप्तचर संघटनेचा एक अधिकारी होता, तो मृत आपल्याला आढळला होता. जॅक्सनला बांगलादेशात सेंट मार्टिन बेटावर बांगलादेश सैन्याला प्रशिक्षण देण्यासाठी तैनात करण्यात आले होते. म्हणजे हा जो व्यक्ती आहे अमेरिकेचा, हा बांगलादेशाच्या सैन्याला प्रशिक्षण देण्याच्या याच्यात होता, म्हणजे प्रशिक्षित देत होता, प्रशिक्षण देत होता असे सांगितले जात आहे. तरी त्याचा मूळ देश वेगळाच होता. ज्या दिवशी जॅ जॅक्सनचा मृतावस्थेत सापडला त्याच दिवशी मोदी शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी चीनमधील तियानजिन येथे होते. म्हणजे चीनमधील तियानजिन येथे ही जे एस सी ओची बैठक आहे ती पार पडली होती. तिथे पुतीन आणि मोदी हे एकाच कारने प्रवास करत होते. म्हणजे बघा, म्हणजे भारताच्या पंतप्रधानाची सुरक्षा करण्यासाठी कुठेही जर जायचं असेल तर त्यावेळेस व्लादिमीर पुतीन आणि मोदी हे एकाच कारमध्ये केव्हाही प्रवास करत होते. आणि जे पॉलिटिकल ॲनालायझर आहेत त्यांच्या मते पंतप्रधान मोदींच्या या गूढ विधानांमुळं, म्हणजे जे पंतप्रधान मोदींनी जे विधान केलं होतं त्या विधानाचा जर अर्थ घेतला ना आपण तर अतिशय गंभीर संदेश त्या माध्यमातून आपल्याला मिळतो. परंतु हा जो कट आहे हा यशस्वीरित्या रॉने आणि रशियाच्या मदतीने या दोन्ही देशांनी व्यवस्थितपणे उधळला आणि देशाचे जे पंतप्रधान आहेत सुखरूप आपल्या मायदेशी परतले. परंतु त्यांनी हा जो संकल्प घेतलेला आहे देशसेवेचा, तो हे संकल्प सोडणार नाही हे त्यांनी सांगितलं की या अगोदरच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मला जी काही किंमत चुकवावी लागेल ती किंमत मी माझा प्राण देऊनही चुकवू शकतो, अशी घोषणा त्यांनी अनेकदा केलेली आहे आणि त्याचं रूपही आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेसही देशाचे पंतप्रधान दरवर्षीप्रमाणे जेव्हा वेगवेगळ्या वेगवेगळ्या सैन्य ठिकाणांना भेट देतात भारतातील. प्रत्येक दिवाळीला देशाचे पंतप्रधान हे सियाचीन असो किंवा मग पाकिस्तान भारत बॉर्डर असो, चीन भारत बार बॉर्डर असो, भारत बांगलादेश बॉर्डर असो, या अनेक ठिकाणी दिवाळीच्या मुहूर्तावर ते भेट देतात. आता आपण थोडं या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या अशाच काही व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.